नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शेतकऱ्यांचं आयुष्य किती अवघड आणि किती धोकेदायक असू शकते याचा प्रत्यय आपल्याला आजचा व्हिडिओ बघून जर मिळणार आहे. काय तो व्हिडिओ बघण्यानंतर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की एक शेतकरी त्याच्या घरासमोर अंगणामध्ये झोपलेला आहे आणि हे घर त्याच्या शेतामध्ये आहे. मित्रांनो, त्याच्यासोबत त्याच्या शेजारीच आपला पाळीव कुत्रा खाटेच्या शेजारी झोपलेला आहे. हे शेतकऱ्याने आपल्या घरामध्ये C C T V camera लावलेला आहे आणि हा video C C T V कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. मित्रांनो, तिथे अचानक एक भला मोठा तिथे अचानक एक भला मोठा बिबट्या हळूहळू पावलांनी प्रवेश करतो. त्याला त्या कुत्र्याचा सुगंध आलेला असतो आणि तो दबक्या आवाजात त्या कुत्र्याजवळ येतो. मित्रांनो, आपण बघू शकता कशा हळूहळू आलेला आहे आणि अचानक कुत्र्यालाही न समजू देता तो त्या कुत्र्यावरती अचानक हल्ला चढवतो आणि त्या कुत्र्याची गैचीच पकडून सन त्याला उचलून सन तिकडे नेतो. कुत्रा जोरजोरात ओरडतो. लागलेच ते भांडे तिथे असतात ते आ-, आपटले जातात आणि ह्या शेतकऱ्याला पण तिथे जाग येते आणि तो बघतो तर काय, आपल्याला कुत्र्याला भला मोठा बिबट्या घेऊन चाललेला आहे. तो आपल्या जीवाची पर्वा न करता त्या बिबट्याच्या मागे पळत सुटतो. लगेच तो आपल्या भावांना आवाज देतो आणि तेही त्याच्या मदतीसाठी धावून येतात. मित्रांनो, आपण बघू शकता आपल्या जीवाची पर्वा न करता या शेतकऱ्याने आपल्या पाळीव प्राण्यासाठी हिमतीने त्याच्या मागे बिबट्यामागे धाव सुटलेला आहे. त्याच्यासोबत त्याचे भाऊ येत आहे आणि ते तिकडे जात आहे. पुढे व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे ते दाखवलेलं नाही आहे, पण ह्या बिबट्याने.